Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत हजरत ख्वाजा मिरासाहेब दर्ग्यात सहाशे पन्नास मंडप विधी संपन्न. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानला जाणारा मिरजेचा हजरत ख्वाजा मिरासाहेब यांचा सहाशे पन्नासावा उर्साच्या आधीच्या विविध धार्मिक विधींना सुरुवात झाली आहे. या उर्सानिमित्त विविध धार्मिक विधी सुरू असून आज सर्वात महत्त्वपूर्ण समजली जाणारी मंडप विधी हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये पार पडली आहे. पंचवीस जानेवारी रोजी चर्मकार समाजाचा मानाचा गलेफ हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांना पहाटे अर्पण केला जाणार आहे. त्यावेळीपासून मुख्य उरूस सुरू होतो अशी परंपरा आहे. आज मंडप विधीसाठी सर्व धर्मातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी सर्व भाविकांनी उर्साला उपस्थित राहावे असे आवाहन दर्गा खादिम जमाततर्फे करण्यात आले आहे.